आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्त होणाऱ्या आणि सेवानिवृत्त झालेल्या अशा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय सेवानिवृत्तीच्या अनुषंगाने कोणती माहिती देतो ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचा संदर्भ आहे वित्त विभागाचा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीसचं शासनाचं परिपत्रक. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्यानंतरचा शासन निर्णय. शासन परिपत्रक संदर्भ क्रमांक दोन अन्वये दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना वित्त विभागाने निर्गमित केल्या आहेत. सदर सूचना इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत चालवण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विजाभज प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचं परिपत्रक काय आहे ते आपण जाणून घेऊया. संदर्भाधीन शासन परिपत्रकान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत चालविण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विजाभज प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत. दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत चालविण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विजाभज प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत विभागाच्या संबंधित क्षेत्रीय कार्यालयाने संदर्भातील परिपत्रकातील सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदरहू शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय हा इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आहे. शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं तो अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.